Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काल दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी नाईकनगर मुरूम सुंदरवाडी येथे दहावी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा एल आय सी उमरगा शाखेचे ब्रँच मॅनेजर श्री प्रशांत कुलकर्णी साहेब व C L I A Shri Nitin Mali यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कुमारी प्रणिता माणिक राठोड हिने शहाण्णव पॉईंट साठ टक्के गुण घेऊन नाईकनगरमध्ये प्रथम आली. असे एकूण दहा मुली व चार मुलांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस श्री प्रशांत कुलकर्णी यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये बचत कशी करावी व विद्यार्थ्यांनी येणाऱ्या पुढील परीक्षेसाठी प्लॅनिंग कशी करावी याबद्दल सर्वांना माहिती दिली. या कार्यक्रमास ज्ञानज्योती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा अँड आकांक्षा चौगुले यांनी दूरध्वनीद्वारे गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास गावातील सरपंच व प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थ्यांचे पालक व बचत गटातील महिला, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. हा कार्यक्रम एल आय सीच्या बीमा सखी मिसेस बबिता राठोड व काजल जाधव यांनी यशस्वीरित्या पार पाडला. प्रतिनिधी अजिंक्य कनमुसे, व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.